नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे. नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड फहीम खान याच्या नागपुरातल्या घरावर महापालिकेने बुलडोझर फिरवला आहे. 17 मार्च रोजी नागपुरात जी दंगल झाली आणि जो हिंसाचार झाला त्यामागे फहीम खान यांनी हिंसा भडकवली, पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली आहे. नागपूर दंगल 4-5 दिवस नागपूर टेन्शनमध्ये होतं, पण आता बरंचसं निवळलं आहे, संचारबंदीही उठली आहे, सारं व्यवस्थित सुरळीत झालं असताना दुसऱ्याच दिवशी महापालिकेने आज सकाळपासूनच ऍक्शन मोडवर सुरुवात केली आहे. दंगेखोरांना सोडणार नाही, एक एक दंगेखोर ओळख पटवून त्याला शिक्षा केली जाईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 दिवसापूर्वीच दिला होता. वेळ पडली तर आम्ही बुलडोझर चालवू असंही फडणवीस म्हणाले होते. ते आपल्याला दिसत आहे. आज सकाळपासूनच फहीम खान याच्या नागपुरातल्या संजय बागेतल्या घरावर, संजय बाग इथल्या घरावर सकाळीच महापालिकेचं अतिक्रमण विरोधी पथक पोचलं. 2 JCB घेऊन कामाला लागले. म्हणजे देवेंद्र फडणवीस या दंग्याकडे किती गंभीरपणे पाहत आहेत. एक तर नागपूर हे त्यांचं शहर, त्यात दंगा झाला, त्यामुळे त्यांनाही मनातून काही खंत म्हणजे काही टोचत असेल की आपण गृहमंत्री असताना, आपण मुख्यमंत्री असताना आपल्याच गावात हिंसाचार होतो. 4-5 तास नागपुरातला काही भाग, खास करून जुना भाग, महाल, हे दहशतीत राहतात हे लोक. यांनी 50 वर्षात कधी दंगा पाहिला नाही.
त्यांना हिंसाचार पाहावा लागला, जाळपोळ पाहावं लागली, गाड्या फुटल्या. अर्थात हे देवेंद्र फडणवीसांना हार्ट झाला असावं, दुखावल्याचं फडणवीस. त्यामुळे त्यांनी हा UP मधला हा पॅटर्न उचललेला दिसतोय. उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांना बुलडोझर बाबा म्हणतात. दंगलीसाठी जो जबाबदार आहे त्याच्या घरात बुलडोझर चालवला जाईल असं योगी आदित्यनाथ यांनी मागे इशारा दिला आणि त्याप्रमाणे तिथं कारवाई होते. त्यामुळे आदित्यनाथ यांना बुलडोझर बाबा म्हणून ओळखलं जाते उत्तर प्रदेशात. आपल्याकडे देवेंद्र फडणवीस हे देवाभाऊ म्हणून ओळखले जातात. देवाभाऊ सोबतच, देवाभाऊ म्हणजे आत्मीयतेने आपला माणूस, म्हणजे आपण भाऊ म्हणतो, भाऊ कुठं देवाभाऊ. आता देवाभाऊ आता बुलडोझर भाऊ झाले आहेत, बुलडोझर भाऊ. तर या आज सकाळपासूनच पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला आहे. संजय बागेतल्या फहीम खानच्या घराकडे जाणार आहे गल्ल्या पोलिसांनी सील केल्या आणि कारवाई केली. सुरुवातीला त्यांचं घर रिकामं करून घेण्यात आलं आणि नंतर बुलडोझर कामाला लागला. फडणवीसांची ही मोठी कारवाई आहे, त्याचं नागपूरकरांनी मोठं स्वागत केलं आहे. दंगेखोरांना जर तुम्हाला रस्त्यावर आणायचं असेल, तळावर आणायचं असेल तर अशी धडक कारवाई हे मस्ट आहे. आणि फडणवीसांनी ते बोलून दाखवलं होतं आणि बोलल्याप्रमाणे त्यांनी महापालिका कामाला लागली आहे. म्हणजे संजय बागेतल्या या घराचं बांधकाम काही अवैध आहे, ते अवैध बांधकाम तोडलं जाणार आहे. म्हणजे दंगेखोरांना माफी नाही हा फडणवीसांचा जो इशारा होता तो आता प्रत्यक्षात येताना दिसतोय. काल महापालिकेने नोटीस दिली आणि आज 24 तासाच्या आत धडक कारवाई सुरू झाली. UP pattern, Yogi Adityanath, Yogi style, नागपुरात दंगेखोरावर धडक कारवाया सुरू झाल्या आहेत आणि ते आवश्यकही होतं, कारण नागपूरकरांना शांततेत राहायचं आहे. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.